मौजे पिंपळगाव येथून मी दयानंद पाटील येवले व समस्त आमची गावकरी मंडळी, शेतकरी वर्ग मंडळी, काल 26 तारखेपासून सतत ते पावसाची संततधार चालू आहे. त्यामुळं आज सकाळी नदीला आमच्या मोठा पूर येऊन खूप मोठं नुकसान यावेळेस सुद्धा झालेलं आहे. आपण बघलेलं आहे की गेलेल्या महिन्यात म्हणजेच 29 ऑगस्ट रोजी नदीकाठील व शेतामध्ये पाणी जाऊन 50% पूर्ण शेतकऱ्याचं नुकसान झालेलं होतं. आणि जे आता उरलं सुरलं जे काही टेकड्यावरील जे जमिनी होत्या, ज्या कापूस असेल, सोयाबीन असेल, ते सुद्धा या सततच्या 2 दिवसाच्या पावसानं लागलेली चार चार बोंड सडून सोयाबीनाच्या शेंगायला मोडं फुटून अक्षरशः आज रोजी संपूर्ण 100% शेतीचं नुकसान झालेलं आहे. प्राथमिक स्वरूपामध्ये शासनाकडून आमच्या ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी चिवडे साहेब, आमचे तलाठी पांडागळे साहेब हे या ठिकाणी बघून गेलेले आहेत. साहेब इथं उपलब्ध आहेत. या मार्फत मला एकच सांगायचं की शासनाला, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी खरंच जर तुम्हाला शेतकऱ्याची तळमळ असेल तर या वर्षा तुम्हाला शेतकऱ्याला जर उभं करायचं असेल तर आपण 50,000 हेक्टरी मदत देऊन या शेतकऱ्यांना आपण सावरण्याची या ठिकाणी आपण एक शेतकऱ्याचे मायबाप म्हणून, या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख म्हणून आपण आपली जबाबदारी पार पाडावी, अशी मी संपूर्ण शेतकरी मंडळीच्या वतीने या ठिकाणी आपल्याला आग्रहाची विनंती करणार आहे. आपण जर पाहिलं असेल तर एवढी मोठी आसमानी या ठिकाणी संकट यापूर्वी कधीच आलं नाही असं शेतकऱ्याच्या तोंडून ऐकण्यात येत आहे. मग त्यामध्ये शेतकऱ्याचे जनावरं असतील, विविध शेतीबाबतीत ठिबक असेल, तुषार असेल, काही जणाच्या नदीकाठच्या विहिरीची पडझड झाल्या, संपूर्ण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. म्हणून आपल्याला पुन्हा एकदा आपण मागच्या आम्ही 4 दिवसापासून सोशल मीडियामार्फत बघत आहोत, आपले सन्माननीय मंत्री महोदय दौरे करत आहेत, शेतामध्ये जाऊन आमदार खासदार विविध शेतकऱ्यांच्या गाठीभेटी करत आहेत. पण गाठीभेटीसोबत आपण हा सुद्धा विषय सभागृहामध्ये लावून धरून आपण केंद्र शासनाकडून का आर्थिक मदत उपलब्ध करून का होईना, पण यावेळेस आपण हेक्टरी 50,000 रुपये दिले तरच हा शेतकरी जगेल आणि या ठिकाणी सावरेल, नाहीतर तुटपुंज्या मदतीनं शेतकऱ्याचं या ठिकाणी काही होणार नाही. पुन्हा एकदा मी शासनाला आपण मायबाप म्हणून या जनतेला हेक्टरी 50,000 रुपयाची मदत देऊन आपण सहकार्याचा हात द्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो.